नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल आज मी या यूट्यूबच्या माध्यमातून बी डी एसबद्दल म्हणजेच डेंटल, ज्या विद्यार्थ्यांना ह्याच्याबद्दल अगदी बऱ्यापैकी माहितीच आहे आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी एस एम एल आणि लास्ट इयरचा स्कोर आणि दिस इयरचा दोन हजार चोवीसचा स्कोर किती जाऊ शकतो आणि आपल्याला प्रत्येक कॅटेगरी वाईज मी गव्हर्नमेंट सीट सांगणार आहे की किती मार्कावरती तुम्हाला मिळू शकते, अगदी private आणि गव्हर्नमेंट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट याच्या दोन्हीबद्दल आज मी पूर्ण कॅटेगरी वाईज डिटेल्समध्ये सांगणार आहे. तुम्ही मागचे माझे दोन व्हिडिओ पाहिलाच असेल की मी एम बी बी एसबद्दल सुद्धा अगदी पूर्ण details category wise government private सांगितलं होतं आणि बी एम एसबद्दल सुद्धा सांगितलं होतं. तर त्याच अनुषंगाने मी आज बी डी एसचा पण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काही विद्यार्थी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता बी डी एस कट ऑफ दोन हजार चोवीस हा मी पूर्ण अगदी डिटेल्स डाटा अनालिसिस काढलेला आहे. तर अगदी मी हे पूर्ण कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंट सीट्स आणि private म्हणजे सेमी गव्हर्नमेंट सीट्स तर दोन हजार तेवीस चोवीसचा हा पूर्ण मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे कॅटेगरी वाईज. तर फर्स्ट आपण एस एम एल इथे पाहूया प्रत्येक कॅटेगरी वाईज. तर ओपन कॅटेगरीचा बी डी एसचा लास्ट इयरला एस एम एल किती होता आणि किती स्कोअरवरती विद्यार्थ्याला ॲडमिशन झालेलं होतं आणि ह्या वर्षी कितीला होऊ शकतो. तर एस एम एल इथं काढलेला आहे सात हजार सहाशे पंधरा हा एस एम एलवरती विद्यार्थ्यांना पाचशे वीस मार्काला स्कोअरवरती ॲडमिशन झालेलं झालेलं होतं दोन हजार तेवीसला आणि तेच दोन हजार चोवीसला पाचशे पन्नासला विद्यार्थ्याला मार्क जाण्याची शक्यता आहे. ओके, आणि पूर्ण अगदी पुढची कॅटेगरी पण इथे मी पूर्ण डिटेल्समध्ये इथे सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी हा एस एम एल काढला होता मी आठ हजार आणि तिथे स्कोअर दोन हजार तेवीसला पाचशे दहाला विद्यार्थ्याला सीट्स अलॉट झाली होती आणि तेच त्याच एस एम एलवरती दोन हजार चोवीसला पाचशे पस्तीस मार्कला विद्यार्थ्याला सीट्स अलॉट होण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहे. आणि ओबीसी कॅटेगरीचा एस एम एल मी काढला आहे नऊ हजार शंभर आणि त्या एस एम एलवरती चारशे पंच्याण्णव मार्कला विद्यार्थ्याला सीट्स अलॉट झाली होती बी डी एसला आणि त्याच एस एम एलवरती ह्या वर्षी पाचशे पंचवीस मार्कला विद्यार्थ्याला B D S admission hundred percent मिळणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि विजे विजे कॅटेगरीचा एस एम एल मी काढलेला आहे ते दहा हजार पाचशे आणि स्कोअर तुम्ही पाहू शकता फोर सेव्हन्टी फाय लास्ट इयरचे आणि ह्या वर्षी जवळजवळ पाचशे मार्कला विद्यार्थ्याला विजेला ॲडमिशन मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि एन टी वनला विद्यार्थ्यांचा एस एम एल मी काढला आहे अकरा हजार सातशे सत्तर आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोअर लास्ट इयरला फोर फिफ्टी एट आणि ह्याच वर्षी त्या विद्यार्थ्याचा स्कोअरवरती आपण विचार केला तर फोर सेवन्टी फाय विद्यार्थ्याला बी डी एससाठी सीट्स अलॉट होणार आहे. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि N T two N T टूचा अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर हा एस एम एल आहे आणि तिला स्कोअर तुम्ही पाहू शकता फोर फिफ्टी सिक्स ह्या स्कोअरवरती लास्ट इयरला ॲडमिशन झालं होतं एन टी टूचं आणि त्याच एस एम एलवरती ह्या वर्षी फोर सेवन्टी फाय.
त्या स्कोअरवरती ॲडमिशन होण्याची दाट शक्यता आहे एन टी टूसाठी. ओके, आणि पुढचं मी आणखी तुम्हाला इथे पूर्ण स्क्रीनवरती दाखवते एन टी थ्री, त्याचा एस एम एल आम्ही काढला आहे बारा हजार पाचशे लास्ट इयरचा आणि स्कोअर तुम्ही पाहू शकता फोर फिफ्टी लास्ट इयरचे, तर तेच ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये फोर सेवन्टी त्या स्कोअरवरती दोन हजार चोवीसमध्ये बी डी एससाठी एन टी थ्रीसाठी ॲडमिशन होण्याची दाट शक्यता आहे. आणि एस सी कॅटेगरी, तर येथे आम्ही एस एम एल काढलेला आहे पंधरा हजार दोनशे, तर चारशे दहा मार्कला विद्यार्थ्याला B D S government seat मिळाली होती लास्ट इयरला आणि त्याच एस एम एलवरती ह्या वर्षी चारशे पंचवीस मार्कपर्यंत विद्यार्थ्याला एस स्कोअर जाण्याची शक्यता आहे एस सी कॅटेगरीचं B D S government seat पहा घेण्यासाठी. ओके, आणि एस टी कॅटेगरीचा जर विचार आपण इथे केला तर इथे एस एम एल काढले आहे मी चोवीस हजार चोवीस हजार आणि इथे स्कोअर तीनशे दहा लास्ट इयरचा आणि ह्या वर्षीचा आपण एस टी कॅटेगरीचा विचार केला तर तीनशे वीस त्या मार्कावरती विद्यार्थ्यांना बी डी एस कॉलेज गव्हर्नमेंटचं मिळण्याची शक्यता आहे. ओके, हे झालं एस टी कॅटेगरीचं. हे पूर्ण विद्यार्थी मित्रांनो मी अगदी पूर्ण तुम्हाला प्रत्येक कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंटचं दोन हजार तेवीसच्या एस एम एलवरून किती स्कोअर होता आणि ह्या वर्षी किती जाण्याची शक्यता आहे ते पूर्ण अगदी डाटा अनालिसिस केलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण दोन हजार चोवीसमध्ये प्रायव्हेटमध्ये बी डी एसचा कितीपर्यंत जाऊ शकतो लास्ट इयरच्या एस एम एलवरून स्कोर, तर हा पूर्ण तुम्ही डिटेल्समध्ये बघू शकता. हे प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटचं तेवीस चोवीस आहे आम्ही काढलेला आहे आणि हे category wise S M L आम्ही इथे दाखवत आहे एस एम एल स्कोर आणि इथे एस एम एल ओपन कॅटेगरीचा तुम्ही ते पाहू शकता प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी बी डी एससाठी. ओके, तर बत्तीस हजार सहाशे चाळीस हा एस एम एल होता, तर लास्ट इयरला विद्यार्थ्याला दोनशे चाळीस मार्कला सीट्स अलॉट झाली होती, तीच ह्या वर्षी दोनशे पन्नास मार्कला विद्यार्थ्याला प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटमध्ये सीट मिळण्याची शक्यता आहे ओपन कॅटेगरीला बी डी एससाठी. ओके, आणि ई डब्ल्यू एसचा इथे विचार नाही, कारण इथे तुम्ही म्हणाल की विद्यार्थी मित्रांनो की मॅडम प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट एवढ्या कमी मार्कला ओपनला टू फिफ्टीला कसं काय शक्य आहे. पण मॅक्झिमम विद्यार्थी मित्रांनो मी सांगू इच्छिते की एम बी बी एस नंतर बऱ्यापैकी पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा पण कल असतो की बी एम एस करण्यासाठी, त्यामुळे बी डी एसला बऱ्यापैकी कमी स्कोअरवरती पण अगदी सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटमध्ये पण नंबर लागण्याचे मॅक्झिमम चान्सेस असतात. आणि अगदी ज्या विद्यार्थ्यांना बी एम एस नाही मिळालं तेव्हा ते विद्यार्थी मग त्यांचा कल बी डी एसकडे येत असतो, त्यामुळे प्रायव्हेट कॉलेजमध्ये इथला स्कोअर फार आपल्याला कमी पाहायला मिळत असतो दरवर्षी. तर ह्याही वर्षी मी त्याच अनुषंगाने अगदी लास्ट इयरच्या डाटा आणि ह्या वर्षीच्या डाटावरून आम्ही हा पूर्ण स्कोअर कॅटेगरी वाईज काढलेला आहे. आणि पुढची मी अगदी तुम्हाला कॅटेगरी पूर्णपणे वाचून दाखवते, लक्षात येईल की ओबीसी कॅटेगरी, तर ओबीसी कॅटेगरीमध्ये S M L thirty six thousand last इयरचा होता, त्या विद्यार्थ्याला दोनशे दहाला विद्यार्थ्याला मिळालं होतं, तर तेच ह्या वर्षी दोनशे तीसला ओबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना बी डी एस मिळण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहेत सेमी गव्हर्नमेंटसाठी. आणि व्ही जे कॅटेगरीसाठी सुद्धा स्कोअर इथं काढलेला आहे पस्तीस हजार चारशे पंधरा हा एस एम एल काढलेला आहे आणि स्कोअर पाहू शकता तुम्ही दोनशे सतराला सीट गेल्या वर्षी अलॉट झाली होती, तीच ह्या वर्षी दोनशे पंचवीसला विद्यार्थ्याला सीट मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि नंबर नेक्स्ट आहे.
N T one. N T वनचा S M L आम्ही ते काढलेला आहे, चौतीस हजार आठशे पंचवीस हा एस एम एल काढलेला आहे. आणि त्यातला लास्ट इयरचा स्कोअर दोनशे बावीसला विद्यालय सीट्स अलॉट झाली होती सेमी गव्हर्नमेंटमध्ये आणि तेच ह्या वर्षी दोन हजार चोवीसला दोनशे बस बत्तीस या मार्कावरती सीट अलॉट होण्याचे चान्सेस आहेत. आणि एन टी टूचा जर एस एम एल आपण इथे पाहू शकता, तेहतीस हजार दोनशे दहा एस एम एल आहे आणि स्कोअर तुम्ही लास्ट इयरचा दोनशे चौतीस मार्कावरती विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती एन टी टूला, तीच अगदी एस एम एलवरती ह्या वर्षी दोनशे वीसला विद्यार्थ्याला जाण्याची दाट शक्यता आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि नंतर नेक्स्ट आम्ही इथं काढलेला आहे N T three. N T थ्रीचा तुम्ही एस एम एल इथे पाहू शकता, सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेटमध्ये चौतीस हजार पाचशे, लास्ट इयरला दोनशे पंचवीसला विद्यार्थ्याला सीट्स अलॉट झाली होती, त्याच एस एम एल होती यावर्षी दोनशे पस्तीसला सीट्स अलॉट होण्याची दाट शक्यता आहे. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी यातला एस एम एल आम्ही इथे काढलेला आहे, चौतीस हजार नऊशे हा एस एम एल काढलेला आहे आणि तुम्ही इथे स्कोअर पाहू शकता दोनशे वीस त्या मार्कावरती लास्ट इयरला दोन हजार तेवीसमध्ये सीट्स अलॉट झाली होती आणि तीच ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये दोनशे तीस मार्काला सीट्स अलॉट होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे जवळजवळ maximum ninety nine point nine percent S C कॅटेगरीला दोनशे तीस मार्काला सेमी गव्हर्नमेंट बी डी एसचं मिळण्याची शक्यता आहे. आणि एस टी कॅटेगरीचा एस एम एल तुम्ही इथे पाहू शकता, चौवेचाळीस हजार आठशे पंच्याऐंशी हा एस एम एल काढलेला आहे. तर एस टी कॅटेगरीला वन फोर्टी थ्री एवढ्या कमी मार्काला सुद्धा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं होतं लास्ट इयरला आणि तेच ह्या वर्षी सुद्धा वन फिफ्टी मार्काला एस टी कॅटेगरीला B D S government sorry private college मिळण्याची दाट शक्यता आहे. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी पूर्ण तुम्हाला अगदी बी डी एसचं प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल पण एस एम एल आणि लास्ट इयरचा किती स्कोरवरती गेला होता ॲडमिशन्स आणि यावर्षी किती जाऊ शकतो ह्याच्याबद्दल अगदी पूर्ण कॅटेगरी वाईज डिटेल्स अनालिसिस मी इथे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि जे काही विद्यार्थी अगदी काउन्सिलिंग करू इच्छितात आमच्यामार्फत, तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी पेड काउन्सिलिंग असा मला मेसेज टाका किंवा कॉल करू शकता. अगदी मी तुम्हाला जर तुमचा कमी स्कोअर असेल आणि तुम्हाला जर बी डी एस करायचं असेल डीम्डमध्ये किंवा प्रायव्हेट किंवा अदर राज्यांमध्ये सुद्धा मॅनेजमेंट कोठ्यामधून, त्याही विद्यार्थ्यांनी मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर इथेही दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही व्हॉट्सअप लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि रोजचे अपडेट्स नवीन पाहू शकता. तर एवढंच या निमित्तानंतर. तर ओके मित्रांनो, असेच तुम्हाला जर नवीन नवीन युजफुल व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला डेलीचे अपडेट्स युजफुल पाहायला मिळतील आणि तुमच्या नातेवाईकांना मित्रांना पण हा व्हिडिओ तुम्ही सेंड करा, त्यांनाही बी डी एसचं त्यांचं स्वप्न करण्याचं स्वप्न पूर्ण होईल. एवढंच या निमित्तानंतर. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.